मंजू करू शकत नाही आहे Satyaची जेलमधून सुटका. मंजू सत्यावर नवीन संकट, पळून गेला शूटर. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते, तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच सत्या मंजूच्या नात्यात मात्र बघायला मिळतोय दुरावा. जिथे एकीकडे सत्या जेलमध्ये आहे तर दुसरीकडे मंजू सगळे प्रयत्न करते, प्राणपणाला लावते सत्याला जेलमधून बाहेर काढण्यासाठी, पण मंजूला मात्र कोणाची साथ मिळत नाही आहे. या सगळ्यातच आता येणारा एपिसोड पुन्हा एकदा सत्या मंजूवर नवीन संकट घेऊन येणार आहे, जिथे आपल्याला बघायला मिळणार आहे की मंजू सत्यासोबत असते, जिथे मंजूला अचानक बलमाचा फोन येतो आणि बलमा मंजूला इन्फॉर्म करतो की शूटर घरातून पळून गेलेला आहे. हे ऐकल्यावर मंजूच्या पायाखालची जमीन सरकते. मंजूला हैराण बघून सत्या आणि वकील सुद्धा मंजूला विचारतात की नेमकं काय झालंय. तेव्हा मंजू वकिलांना आणि सत्याला सांगते की शूटर घरातून पळून गेला आहे. हे ऐकल्यावर सत्या सुद्धा हैराण होतो, वकिलांचा तर तोलच जातो, ते स्वतःला सावरू शकत नाहीत. तर एकीकडे सत्याला जेलमधून सोडवण्यासाठी मंजूची धडपड सुरू आहे, पण दुसरीकडे मंजूला कोणाची साथ मिळत नाही आहे. मंजू काही करून सत्याची मदत करू शकत नाही आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की मंजू त्या शूटरपर्यंत पुन्हा एकदा पोहोचू शकणार का आणि सत्याला जेलमधून सोडवू शकणार का. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.